सुनील भाऊ गरंडवाल चर्मकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. साहेब, आपण मतदारसंघामध्ये संतोष पाटील danve यांच्या प्रचारासाठी फिरत आहात, तर आपल्या समाज बांधवांना काय मार्गदर्शन करत आहात त्या संदर्भामध्ये?
माझ्या समाज बांधवाला मी हेच निवेदन करतो की त्यांनी योग्य नेत्याला पाठिंबा द्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये योग्य नेते जे आहेत नाव येतं श्री संतोषभाऊ danve यांचं नाव येतं. त्यांचं कामगिरी पण दमदार आहे, त्यांचं नेतृत्व चांगलं आहे. त्यांनी सर्वसामान्याला त्यांनी न्याय आतापर्यंत न्याय दिलेला आहे येत्या 10 वर्षात.
आणि इथून पुढं जे आपल्या समाजाची जी प्रगती जी होण्याची जी काही प्रलंबित आहे त्याबद्दल समाजाचे प्रश्न आपण भाऊपर्यंत मांडणार आहोत का?
हो, माझं तपन गोंधन गाव आहे. माझ्या तपन गोंधनमध्ये सामाजिक काही काम बाकी आहे. विशेष म्हणजे संत महाराज पुतळा, समाज मंदिराचा विषय आहे, परत समाजासाठी सभा मंडप बाबा मंगल कार्यालयासारखं आम्हाला ते आमचे आमचे हे कामं जे आहे ना मान्य संतोष भाऊच पूर्ण करणार आहे असा मला विश्वास आहे.
बरं, असं काही कार्य चर्चा होतात की बुवा मागासवर्गीय अनुसूचित जातीच्या कार्यकर्त्यांना भाऊ किंवा दादाकडे महत्त्व दिल्या जात नाही, असं काही जनतेचं म्हणणं आहे, त्याबद्दल आपण काय बोलणार?
हे जनतेचा दावा हा खोटा आहे, कारण की भाऊकडं जा, दादाकडं जा, सर्व दादाकडं कोणी जा, सर्वसामान्य माणूस हा सर्वसामान्य माणसाला पहिले दादा रिस्पेक्ट करतात, त्यांना आदर करतात दादा.
धन्यवाद. मी संजय हिवाळे, Ajinkya Maharashtra News, Jafrabad प्रतिनिधी.